तर इकडे आलो. थोडं सरक ना तिकडे, बोला नाही होणार इकडे बघा.
ओम सर नमो आदेश. आज आपण श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ सावरगाव इथे आलेलो आहोत. तर बडेबाबांचं दर्शन तुम्हाला घडवत आहे. आदेश आदेश आदेश. ऋषिकेश मराठी ब्लॉग आदेश. अनिकेत शिंदे आदेश. नरेंद्र आरणे आदेश. लितेश आदेश. आत्ता आपण मच्छिंद्रनाथ गड श्री क्षेत्र सावरगाव येथे आहोत. सिद्ध सद्गुरू मत्स्येंद्रनाथ महाराजांचं दर्शन आपण घेत आहोत. तुम्हाला सर्वांना मत्स्येंद्रनाथ महाराजांचे दर्शन भेटवते. त्या अनुषंगाने हा नाथांचं दर्शन तुम्हाला घडवत आहे. अजित सावंत साहेब आदेश. KM 009 आदेश. सर्वांना आदेश आदेश आदेश. भावना दलवडकर आदेश. श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ सावरगाव येथे आपण आलेलो आहोत. त्या अनुषंगाने तुम्हाला सर्वांना नाथांचे दर्शन व्हावे. सत्येंद्र गुरव आदेश. अनिकेत शिंदे आदेश. नाथांच्या संजीवन समाधीचं दर्शन तुम्हाला सर्वांना घडावे, त्या अनुषंगाने हा प्रयत्न. संजय कुमार इंगवले आदेश. शांती नाईक आदेश. मढीचा प्लॅनिंग आत्ता तर नाही आहे ऋषिकेश, परंतु आता सध्या तर सावरगडावर आहे. सावरगाव इथे मच्छिंद्रनाथ.
नमो आदेश. आरती लितेश नमो आदेश. मोहिनी प्रशांत नमो आदेश. मराठी व्लॉग नमो आदेश. नरेंद्र आरणे गजानन मोरे आदेश. आदेश आदेश. संकेत आदेश. धन्यवाद सावंत साहेब. आदेश मंगल. सर्व सतनाम आदेश. आपण सावरगाव मच्छिंद्रनाथ महाराजांच्या इथे दर्शनासाठी आलेलो आहोत. श्री क्षेत्र सावरगाव येथे मच्छिंद्रनाथ महाराजांच्या संजीवन समाधीचे दर्शन हे तुम्हा सर्वांना घेता यावे त्या अनुषंगाने हे दर्शन तुम्हा सर्वांना घडवत आहे. रामेश्वर कुरकुडे आदेश, SRK आदेश. आदेश आदेश. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगता आपल्या कनेक्ट.